स्नेहप्रिया महिला सामाजिक संस्थेचा उपक्रम. बदलापूर येथील कैलास नगर परिसरात स्नेहप्रिया महिला सामाजिक संस्था आयोजित हळदी कुंकू समारोप कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने करण्यात आली. यावेळी संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष रुपाली जाधव, उपाध्यक्ष प्रियांका ठाकूर तसेच संगीता करोतिया आणि आरती पठारिया यांनी महिला संघटनांचे महत्त्व विशद केले. कार्यक्रमात उपस्थित महिलांसाठी संगीत खुर्ची सारख्या विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. परिसरातील महिला भगिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. आयोजक आम्रपाली राणे आणि प्रणाली कांबळे यांनी कार्यक्रमाचे उत्तम नियोजन करून समारोप यशस्वी केला. Shree Samrajya News साठी सुरेश जगताप, बदलापूर.
स्नेहप्रिया नावाची एक संस्था आहे, ती फक्त महिलांसाठीच कार्यरत आहे. ज्या महिला पीडित आहेत त्या महिलांसाठी आम्ही विविध कार्यक्रम राबवतो. ह्या कार्यक्रमाद्वारे महिलांमध्ये येणाऱ्या समस्या या आम्ही आपले म्हणून सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि ह्या संस्थेद्वारे प्रत्येक महिला ही स्वतःच म्हणणं आमच्यापर्यंत पोहोचवते आणि स्वतःचं लाईफ कसं जगावं ह्या स्नेहप्रियाच्या संस्थेमार्फत आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो.
आम्ही उल्हासनगर तीन नंबर येथून आलो आहोत. मी स्नेह प्रिया संस्थेची कार्यकर्ता आहे. अ, मी आम्ही हळदी कुंकूचा प्रोग्राम ऑर्गनाईज केला आहे. अ, त- दरवर्षी आम्ही हा प्रोग्राम करत आहोत. स- जास्तीत जास्त महिला आमच्यापर्यंत याव्या, जुळाव्या आणि आमच्या संस्था
अ, बदलापूरची रहिवासी आहे. मी आम्रपाली राणे आहे आणि स्नेहा स्नेहाल रुपाली मॅडम यांनी आज महिलांसाठी जो कार्यक्रम ठेवला आहे, त्याच्यासाठी म्हणजे महिलांचे जे काही प्रॉब्लेम असतील, काय असतील, तर त्याच्यासाठी हा प्रोग्राम ठेवले.
संस्था के बारे में तो एक ना स्नेहप्रिया संस्था का मतलब है कि मतलब एक दूसरे से बातें शेयर करना. जैसे कोई लेडीज को प्रॉब्लम होता है, कुछ भी घर में संबंधित, मतलब सास का प्रॉब्लम, हस्बैंड का, या स्कूल हो गया, बाहर का कुछ समस्या है, तो जैसे यहाँ का जो लीड रहेगा वो आपको उनसे शेयर करना है. उनसे शेयर करने के बाद उनकी बात हमारे तक आएगी तो हम आपको हेल्प कर सकते हैं. बाकी आप लोग को और कुछ समस्या रहेगा तो हम लोग को बता सकते हो. धन्यवाद.